नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तब्बल अडीच वर्ष मुख्यमंत्रीपदी राहिल्यानंतर आणि शिवसेनेत एक मोठी उभी फूट पडल्यानंतर, एकनाथ शिंदे हे चाळीस आमदारांना घेऊन बाहेर पडल्यानंतर उबाठा सेनेची आणि उद्धव ठाकरेंची जी अवस्था झाली आहे ना, ती खरोखर दयनीय आहे, शोचनीय आहे. आणि एवढं सगळं म्हणजे एवढी सगळी धुळधाण झाली आहे, एवढं सगळं मोठं साम्राज्य वडिलांनी उभा केलेला महाराष्ट्राचा डोलारा कोसळून पडलाय, कोलमडून पडलाय, तरी देखील उद्धव ठाकरेंना अद्यापही त्याचं काहीच वैषम्य वाटत नाही. पाठीमागून वळून बघितल्यानंतर आपल्या मागचे सगळे सैनिक एक एक करून निघून जात आहेत, याची सुद्धा त्यांना काहीही देणं घेणं नसल्यासारखं ते वागतायत. आपल्याच धुंदीत आहेत, आपल्याच मस्तीत आहेत, आपल्याच थाटात ते वागतायत, आपल्याच थाटात ते बोलतायत. कुठून आणतात एवढं उसणं अवसान, हा देखील प्रश्न आता महाराष्ट्रातील जनतेला पडू लागलाय. कारण नीलम गोऱ्हे असतील, कोल्हापूरचे मुरलीधर जाधव असतील, बीडचे आप्पासाहेब जाधव असतील किंवा दोन दिवसापूर्वीच एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत प्रवेश केलेले अनिल जगताप असतील, कितीतरी नावं आहेत की या लोकांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या बोटाला धरून शिवसेनेत प्रवेश केला होता, खांद्यावर भगवा घेतला होता, वाडी वस्ती तांड्यावर भगवा पोचवण्यासाठी यांनी अहोरात्र कष्ट घेतले होते. पण असं असतानाही या लोकांना आज पक्षानं काढून टाकलंय किंवा पक्षानं त्यांनी बाहेर जावं अशी व्यवस्था केली. का झाली ही व्यवस्था किंवा का झाली ही अवस्था, यावर कधीतरी स्वतःहून उद्धव ठाकरे विचार करत असतील का, असा प्रश्न आम्हाला नेहमी पडतो. या जे काही तीन चार नेते, मोठमोठे नेते, जिल्हा प्रमुख हे शिवसेनेला सोडून गेले, उद्धव ठाकरेंना सोडून गेले, त्या पाठीमागं प्रत्येकानं सुषमा अंधारे यांची काम करण्याची पद्धत, सुषमा अंधारे यांचा पैशाचा हव्यास, त्यांच्या वाढत असलेल्या डिमांड असे आरोप केले आहेत. संपर्क प्रमुख असेल किंवा उपनेता असेल, हा प्रचंड त्रासदायक आहे. ही फळी जिल्हा प्रमुखांना, तालुका प्रमुखांना व्यवस्थित काम करू देत नाही. कुठल्याही कामामध्ये पैशाची अपेक्षा केली जाते. या लोकांना जर का दौऱ्यावर यायचं असेल तर त्यांची five star hotel, three star हॉटेलमध्ये बडदास्त ठेवावी लागते, जाताना बॅगा द्याव्या लागतात. हे सगळे आरोप या पक्षानं कारवाई केलेल्या किंवा पक्ष सोडून गेलेल्या नेत्यांनी, जिल्हा प्रमुखांनी केले. एका दुसऱ्यांनी जर का सुषमा अंधारेंवर आरोप केला असता तर समजू शकला असता, पण म्हणजे चाळीस चाळीस लाख रुपये घेऊन पदं विकलेत आणि आम्हाला पदावरून दूर केले आणि हे उद्धव ठाकरेंपर्यंत सांगितल्यानंतर सुद्धा ते सुषमा अंधारेंच्या बाबतीत काहीही ऐकून घ्यायला तयार नाही. त्यांच्या डोळ्यावर पट्टी बांधली सुषमा अंधारे यांनी. असं जर का म्हटलं जात असेल, जाहीर पत्रकार परिषदेमध्ये जर का हे आरोप होत असतील तर हे आरोप उद्धव ठाकरेंनी गांभीर्यानं घेणं खरोखर गरजेचं आहे. बाळासाहेब ठाकरेंनी मराठी माणसाच्या हक्कासाठी, न्यायासाठी, त्याचे प्रश्न सोडवण्यासाठी म्हणून शिवसेनेची स्थापना केली. वाडी वस्ती तांड्यावरील जो बेरोजगार तरुण आहे, पिचलेला शेतकरी आहे, शेतमजूर आहे, त्या सगळ्यांनी शिवसेनेला, शिवसेनेच्या भगव्याला खांद्यावर घेतलं, डोक्यावर घेतलं. बाळासाहेबांचं साम्राज्य जे महाराष्ट्रभर पसरलं, आवाज कुणाचा म्हणलं की जे आजही बेंबी देठापासून शिवसेनेचा असा जो आवाज निघतो ना, तो उद्धव ठाकरेंच्या हातात कारभार आल्यापासून पूर्णपणे क्षीण झालाय. ते शिवसैनिकांना कधी विचारतील का नाही हा प्रश्न नंतरचा आहे. ते शिवसेनेतले जे कोणी प्रमुख नेते आहेत ना त्यांना सुद्धा विचारत नाही. निव्वळ मातोश्रीतल्या त्यांच्या खोलीमधून सगळा कारभार हाकण्याचा ते प्रयत्न करतात. अडीच वर्ष ज्या माणसाने मुख्यमंत्री असताना सुद्धा एक दोन वेळा मंत्रालयात आणि एक दोन वेळा वर्षावर चक्कर मारली असेल, त्या माणसाकडून शिवसैनिक तरी कशी अपेक्षा ठेवतात किंवा शिवसेनेचे नेते तरी कशी अपेक्षा ठेवतात हा देखील एक प्रश्नच आहे. म्हणजे उद्धव ठाकरेंच्या काळात शिवसेनेची त्यांच्या जे आता त्यांच्याकडे शिल्लक आहे, शिल्लक सेना म्हणा किंवा Shivsena म्हणा, त्यांची अवस्था ही काँग्रेससारखी झाली आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. काँग्रेसमध्ये जसं दरबारी राजकारण होतं, काँग्रेसमध्ये ज्या पद्धतीनं जे काही गिफ्ट दिले जातात, देवाणघेवाण केली जाते आणि त्यानंतर पदं वाटली जातात, त्याच पद्धतीनं सध्या शिवसेनेत सुरू असल्याचं दिसून येतंय. म्हणजे ज्या सुषमा अंधारे ह्या उन्यापुऱ्या वर्ष दीड वर्षापूर्वी, दोन वर्षापूर्वी शिवसेनेत आल्या असतील, त्यांना आज एवढा मान आहे की चाळीस वर्षापासून अहोरात्र मेहनत घेणाऱ्या अनिल जगतापसारख्या ग्रामीण भागातील एका जिल्हा प्रमुखाला बाजूला केलं जातं. दोष त्याचा काय? कदाचित जेव्हा ही उभी फूट पडली, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, त्यांनी मोठ्या प्रमाणात ऑफर दिल्यानंतरही अनिल जगताप यांनी उबाठांना सोडलं नसेल. कदाचित अनिल जगताप यांनी प्रत्येक निवडणुकीत प्रामाणिकपणे काम केलं असेल, पक्ष विस्तारासाठी, पक्ष वाढीसाठी अहोरात्र ते झटत असतील, हीच अनिल जगताप यांची चूक असावी. आणि त्यामुळं त्यांना निष्ठेचं फळ असं मिळालं की त्यांच्या झोपेत धोंडा घातला गेला आणि त्यांना पदावरून दूर केलं गेलं.
हे अनिल जगताप हे काय आहेत किंवा त्यांच्या मागे किती ताकद आहे हे त्यांनी ज्या दिवशी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत प्रवेश केला ना त्या दिवशी महाराष्ट्रानं पाहिलं असेल. एका बीडसारख्या जिल्ह्यातून पाचशे हजार गाड्या घेऊन एक माणूस थेट मुंबईमध्ये पोहोचतो आणि त्या ठिकाणी रात्री एक वाजेपर्यंत स्वतः मुख्यमंत्री त्यांची वाट पाहत थांबतात आणि त्यांचा प्रवेश घेतला जातो. याच्यावरून तरी उद्धव ठाकरेंनी लक्षात घ्यायला पाहिजे होतं. बाळासाहेब ठाकरे हा मराठवाड्यातला बीडचा अनिल हा माझा सगळ्यात लाडका शिवसैनिक आहे असं नेहमी म्हणायचे. मग उद्धव ठाकरेंच्या डोळ्यावर अशी कोणती पट्टी बांधली? पैशाची पट्टी तर बांधली गेलेली नाहीये ना, असा देखील प्रश्न निर्माण होतो. ज्या अनिलनं वाडी वस्ती तांड्यावर Shivsena नेली, शिवसेनेचे नगरसेवक असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती असेल, एवढंच काय पण चाळीस वर्षापासून जयदत्त क्षीरसागर यांच्या ताब्यात असलेली बाजार समिती शिवसेनेच्या माध्यमातून ताब्यात घेण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. त्या अनिल जगतापांना कुठलीही कल्पना न देता थेट काढून टाकलं. आप्पासाहेब जाधव नावाच्या जिल्हा प्रमुखांना तर थेट आरोप केले होते की सुषमा अंधारे या पैसे मागतात आणि त्यांना पैसे दिले नाही म्हणूनच मला माझी हकालपट्टी करण्यात आली. एवढी जर का शोचनीय अवस्था किंवा एवढे जर का आरोप हे सुषमा अंधारे आणि त्यांच्याबद्दल होत असतील, ज्यांच्यामुळं नीलम गोऱ्हेंसारख्यांना देखील पक्ष सोडावा लागला, तर उद्धव ठाकरेंनी त्यांच्यावर दिलेल्या जबाबदाऱ्या थोड्या कमी कराव्यात किंवा त्यांना जर का बाहेरचा रस्ता दाखवला तर आज जे डॅमेज होते ना उबाठा सेनेमध्ये किंवा शिल्लक उबाठा सेनेमध्ये ते जरा कंट्रोल होईल असं वाटतं. म्हणजे उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे हे मुंबईत असतात, त्यामुळं मराठवाड्यातल्या ग्रामीण भागामध्ये नेमकं काय होतंय हे त्यांच्यापर्यंत पोहोचतही नसेल. अहो एक दोन आमदार, एक दोन जिल्हा प्रमुख किंवा एखादा पदाधिकारी हा त्याच्या स्वतःच्या स्वार्थासाठी पक्ष सोडून एकनाथ शिंदेसोबत जाऊ शकतो असं म्हणता येईल, पण जिथं चाळीस आमदार, दहा बारा चौदा पंधरा खासदार, जवळपास वीस ते पंचवीस पेक्षा अधिक जिल्हा प्रमुख हे उबाठांना सोडून जातात, तेव्हा आता तरी थोडं शहाणं व्हायला हरकत नाही, थोडा विचार करायला हरकत नाही. म्हणजे अनिल जगताप हे एक उदाहरण आहे असं नाही, अजूनही मोठी खदखद उबाठा सेनेमध्ये आहे. त्याचं कारण आहे की साहेबांचं जे दरबारी राजकारण आहे ना, दोन चार जे सुषमा अंधारेंसारखी जी लोकं आहेत जी त्यांच्या कानात काहीतरी जाऊन सांगतात आणि साहेब त्याप्रमाणे कारभार हाकतात, असा पक्ष वाढत नसतो, अशी संघटना वाढत नसते आणि अशा कारभारामुळं सत्तेत सुद्धा येता येत नसतं. सत्तेत येण्यासाठी लोकांमध्ये मिसळावं लागतं, लोकांपर्यंत जावं लागतं, त्यांच्या अडीअडचणी समजून घ्याव्या लागतात. उगाचच उचलली जीभ लावली टाळाला, विरोधकांवर आरोप केले, स्वपक्षीयांची भलामण केली की झालं तुमचं राजकारण, असं चालत नाही. असं जर का सातत्यानं चालत राहिलं तर ते दिवस दूर नसतील जेव्हा महाराष्ट्रात बाळासाहेब ठाकरे यांची Shivsena नावाचा एक पक्ष होता आणि त्यांचा वाघ डरकाळी फोडल्यानंतर महाराष्ट्र बंद पडायचा असं लोक म्हणतील. उद्धव ठाकरेंना एवढंच सांगणं आहे की अगदी म्हणजे अनिल जगताप हे छोटंसं उदाहरण आहे, पण अशा अनेक अनिल जगतापसारख्या जिल्हा प्रमुखांच्या डोक्यात सध्या हे जे उपनेते नेते बसलेले आहेत ना, त्यांचा त्रास सलतो आहे. तुमच्यापर्यंत कदाचित ते पोहोचवतही पोचतही नसतील किंवा त्यांना पोहोचूही दिलं जात नसेल, पण आता तरी डोळे उघडावेत उद्धव ठाकरेंनी आणि या शिवसेनेच्या किंवा शिल्लक सेनेमध्ये जो काही आंधळा कारभार सुरू आहे, जे काही नेते मंडळी हे खालच्या पदाधिकाऱ्यांवर अन्याय अत्याचार करतायत ते पाहावेत आणि या नेत्यांना बाहेरचा रस्ता दाखवता आला तर जरूर दाखवावा, अन्यथा Shivsena ही शिल्लक सेनासुद्धा राहणार नाही, एवढं मात्र निश्चित आहे.